नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी bapu gaikwad ignite academy तुम्हाला एक जस्ट एक अपडेट देतोय. भूमी अभिलेख भरती जी दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आली होती, तिला त्याचा निकाल लागून झाला एक वर्ष. मग एका वर्षानंतर काही विद्यार्थी त्या ठिकाणी रुजू झाले नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय माहिती दिली आहे किंवा त्यांना काय प्रोसेस दिली आहे, ऑप्शन दिला, थोडक्यात बघूया आपण. भूमी अभिलेख भरती निवड यादीत मुदत वाढ मिळाली आहे, म्हणजे जी मुदत वाढ आहे ती पण अजून वाढून दिली आहे. एक वर्ष ऑलरेडी होती, एक वर्ष वाढून दिली आहे. आणि माजी सैनिकांच्या जागा मात्र वर्ग होणार का याबद्दल पण त्यांनी सांगितलं. बघा, पंचवीस एप्रिलला एक नोटीस आलेली आहे. पंचवीस एप्रिलला नोटीस आहे भूमी अभिलेखची, प्रति जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांच्यासाठी आहे. bhumi abhilekh vibhag सरळ सेवा भरती जी घेतली त्यामध्ये गट क चं पद होतं भूकरमापक तथा लिपिक टंकलेखक ह्या पदासाठीच ही जाहिरात होती. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय बघा, अठ्ठावीस चार दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीची मुदत सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आली होती. जी निवड यादी होती त्यामध्ये आता ही निवड यादी एक वर्षापर्यंत असते किंवा प्रत्यक्ष यादी पण एक वर्षापर्यंत असते. पण मग झालं काय, ही मुदत संपल्यानंतर बरेचसे विद्यार्थी रुजू झालेच नाही. मग त्यांनी ही मुदत वाढवून दिली आहे तीन महिन्यासाठी, म्हणजे अठ्ठावीस चार पासून तीन महिने जर पकडले, पाच सहा आणि सात, सातव्या महिन्यापर्यंत म्हणजे जुलैपर्यंत ही निवड यादी ही मुदत वाढ केलेली आहे. आता यामध्ये जे माजी सैनिक विद्यार्थी त्यांच्याबद्दल त्यांनी काय सांगितलंय, माजी सैनिक उमेदवार त्यांना भेटलेच नाहीये, त्यांच्या ज्या जागा होत्या त्या भेटल्या नाही. आणि बऱ्याच वेळेस होतं काय, माजी सैनिक जर भेटले नाही तर त्या जागा एक्सटेंड केल्या जातात पुढच्या ऍडसाठी. पण मात्र त्या डिपार्टमेंटनी जर तसा निर्णय घेतला तर त्या जागा त्याच कॅटेगरीतल्या जनरलमध्ये वर्ग केल्या जातात. त्यांनी तेच सांगितलंय, माजी सैनिक उमेदवार उपलब्ध नसलेबाबत प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याच्या अटीच्या अधीन राहून माजी सैनिक आरक्षित रिक्त जागा त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांमधून भरण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादी जागा असेल, उदाहरणार्थ ओबीसी साठी असेल, ओबीसी माजी सैनिक असेल आणि या ठिकाणी जर ओबीसी माजी सैनिक भेटला नाही तर ह्या जागा जातात ओबीसी जनरलला वर्ग करण्यात येतील. म्हणजे त्या त्या कॅटेगरीच्या ज्या जागा त्या त्या कॅटेगरीच्या जनरलमध्ये वर्ग करण्यात येतील, याबद्दल मान्यता प्रदान करण्यात येत आहे, म्हणजे झालेलं आहे ते. मग त्यानुसार प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध करण्यात यावी व आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आल्यास नियुक्ती देण्याची कार्यवाही करावी. मग आता या अनुषंगाने ज्या जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी प्रत्यक्ष यादीमधून उमेदवारांना घेण्यात यावं आणि त्या जागा भरण्यात याव्या. मग जे विद्यार्थी, आता बघा विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवा, बऱ्याच वेळेस होतं काय, ह्या एक्झाम झाली एक वर्ष विद्यार्थ्यांचं लक्ष नाही याच्याकडे. काही विद्यार्थी प्रत्यक्ष यादीत होते पण एक वर्षानंतर ते विसरले असतील किंवा दुसरीकडे काही कामाला लागले असतील, सो लक्ष नसतं. म्हणून मी अपडेट तुम्हाला देतोय, जे विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिली असेल तर त्या वेबसाईटला जाऊन चेक करा, तुम्ही प्रत्यक्ष यादीत आहात. जर परत लिस्ट लावणार आहे ते निवड यादी नव्याने, कारण ही निवड यादी आता परत एक्सटेंड करण्यात आलेली आहे. मग निवड यादीमधून जे विद्यार्थी रुजू झाले नाही त्यांच्या जाग्यावरती दुसऱ्या विद्यार्थ्यांना इथे संधी मिळणार आहे. त्यातली त्यात माजी सैनिकांच्या जागा सुद्धा जनरल मधून वर्ग करण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. सो जे विद्यार्थी या एक्झामला होते त्यांनी अलर्ट राहा आणि यादी चेक करा. काही अडचण आली तर नक्की मला कळवा कमेंटमध्ये, त्याची मदत तुम्हाला आमची टीम नक्कीच करेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.